हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. शेतकरी ब्रँड याला काय म्हणतात मित्रांनो, मला सांगा बरं खरं खरं. याचं नाव सांगा मला, नाव. मला माहिती याला तूर म्हणतात, पण याला काय म्हणतात, याला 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 काय म्हणतात मला ते सांगा कमेंटमध्ये मला सांगा मित्रांनो, याला काय म्हणतात, याचं नाव काय आहे. याला तूर म्हणतात हे मला बी कळतंय आणि तुम्हाला पण कळतं, पण याचं नाव सांगा मला नाव. जर जे खरं शेतकरी असेल ना तोच मला याचं नाव सांगू शकतं. जो खरा शेतकरी आहे तोच मला याचं नाव सांगू शकतो, याला काय म्हणतात. अजून परत मी तुम्हाला सांगतो, याला पेंडी म्हणतात का काय म्हणतात ते मला सांगा मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा त्याला काय म्हणतात. आहे का शेतकरी ब्रँड? बघा मित्रांनो, मित्रांनो बघा माझा गहू, हे बघा मित्रांनो माझा गहू. आता सध्या माझी दारी चालू आहे. कोणाकोणाकडे गहू आहे यंदा? हे बघा मित्रांनो. आणि मित्रांनो आमची पद्धत बघा, आमची पद्धत बघा कशी गहू पेरायची. इकडे बघा, गव्हाच्या वरमन जायचं नाही गावामध्ये, गव्हाच्या याच्यामधून जायचं. इकडे बघा, हे बघा, दिसलं का? याच्यात बघा मित्रांनो, याच्यात बघा, दिसलं का मित्रांनो? असं सोडतोय आम्ही, कारण याच्यातून जायला सोपं राहतं. इकडे बघा, हे बघा मित्रांनो, गव्हातून जायचं नाही, गहू तुडत नाही. असं एक फट्टा सोडा लावायचा आणि मग असं चालायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, गहू तुडत नाही, काही नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित आहे सगळं काही. बघा, ही आमच्याकडे पद्धत आहे अशी. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का गहू पेरायची किंवा लावायची? सांगा मित्रांनो. असेल तर मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे बघा आमच्याकडे कशी पद्धत आहे मित्रांनो, एकदम क्लिअर रस्ता. हे बघा मित्रांनो. चला सगळ्यांना शेतकरी ब्रँड चला नमस्कार. कोण कोण शेतकरी आहे त्यांनी मला कमेंटमध्ये कमेंट करावं आणि सांगावं. आणि हे बघा मित्रांनो, आम्ही असं गव्हाला पाणी देतो असं. इकडे बघा, ठिबकद्वारे पाणी देतो आम्ही, ठिबकद्वारे. इकडे बघा, हे बघा मित्रांनो, आम्ही ठिबकद्वारे पाणी देतो असं. दारे वगैरे धरायचं काम नाही मित्रांनो, ऑटोमॅटिक ह्या नळ्या खोलून दिल्या की पाणी चालू होतं. चला सर्वांना नमस्कार. शेतकरी ब्रँड, एकच ब्रँड, शेतकरी ब्रँड.